सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गच्चीवरील स्फोटाची किंचित जाणीव सर्वांच्या हृदयात धडकी भरवणारी होती. धावपळ, भीती आणि तणावाने भरलेली ती रात्र झोप उडवणारी ठरली. पोलीस यंत्रणा तात्काळ कार्यरत झाली. घराच्या आजूबाजूला गस्त वाढली. परंतु गुन्हेगाराच्या छायेसाठी कुटुंब अजूनही सावध राहिलं. किचकट तपासामध्ये सीसीटीव्ही फुटेजमधून एक मुखवटा घातलेली आकृती दिसली. पोलिसांनी संकेत दिला, शत्रू कुणाला संशय न येईल अशा पद्धतीने जवळपास आलाय. आरव आणि साक्षीनं सायबर विश्लेषकाची मदत घेऊन धमकीच्या फोनचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला. अन्वी मेंटॉर ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहून त्यांचं संरक्षण करत होती. संजय घरातील सर्वांना धीर देत ठामपणे म्हणाले, आपलं प्रेम, आपली एकजूट आणि सत्याची निष्ठा यामुळे हे संकट नक्की पार जाईल. तितक्यात पोलिसांनी एक माहिती दिली. रमेश नावाचा घरातील जुना नोकर, ज्याचा संशय होता, तो शहराबाहेर दिसला आहे. साक्षीनं गुप्त पोलीस सहकार्यासह रमेशला शोधण्यासाठी सापळा लावला. आरव आणि अन्वीनं रमेशच्या जुन्या मित्रकल्पी ओळखी शोधायला निर्णय घेतला. डेटा विश्लेषण, कॉल लॉग, सामाजिक मीडिया सर्व तपासले गेले. अखेर रमेश एका वेगळ्या कपड्यांमध्ये छायाचित्रात आकाश खोमनेच्या गँगसोबत सापडला. साक्षीनं निर्भयपणे पोलीस आणि स्वतःच्या टीमसह छापा टाकला. रमेश पकडला गेला. त्याच्याकडून धक्कादायक कबुली मिळाली. आकाश आणि त्याचा साथीदार देशमुख घरावर सूड उगवणारे कारस्थान पुन्हा रचत आहे. यावेळी घराच्या एका गुप्त वरांड्यात स्फोटासाठी ठेवलेली उपकरण सापडले. पोलिसांनी वेळेत निष्प्रभ केले. आकाश आणि त्याच्या गँगने शेवटचा प्रयत्न केला. आरव आणि साक्षीला एका भेटीसाठी बोलावलं. पोलिसांच्या सावलीत खबरदारी घेऊन दोघं गेले. तेथे संवादांची उत्कंठावर्धक झडप. आकाश, तुमचं प्रेमच तुमच्या अश्रूंची सुरुवात ठरू शकतं. आरव, प्रेमानं शाप नाही तर उद्धारच मिळतो, हीच शिकवण दिली. दुसऱ्या क्षणी पोलिसांनी गँगला घेरलं. झटापटीत आकाशला अटक झाली. संपूर्ण संघटन, कुटुंब, पोलीस व मेंटर ग्रुप सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांनी संकटावर पूर्णविराम आला. घरात पुन्हा एकदा आशेच्या आशेच्या वाऱ्यासारखा विचार वाहू लागला. साक्षीच्या डोळ्यात थकवा आणि विजयाच्या आनंदाचे अश्रू होते. आरवने तिला जवळ धरून म्हणाल म्हटलं, हे संकटच आपल्यातलं खरं प्रेम, निष्ठा आणि दोघांच्या अभेद्यतेची खरी परीक्षा होती. आता आपण दोघं एकमेकांचे होऊन पुन्हा उजळूया. अन्वी मेंटोर कार्यक्रमात अजून जोमानं लागली.
संजय आणि संपूर्ण कुटुंब समाजासाठी नव्या उपक्रमांना साथ देत पुढे चालू लागलं. आरव आणि साक्षी एकमेकांच्या प्रेमात अधिक घट्ट, आयुष्यभराच्या निर्धारानं पुढच्या प्रत्येक अनाम रात्रीसाठी प्रकाशाची राख ठेवून संसार चालू ठेवतात. थरार, गुंतागुंत आणि प्रेमाच्या अशा कसोटीवर विजयी झालेल्या देशमुख कुटुंबाची नवीन झुंज आता सुरू झाली. विश्वास आणि सत्याच्या बळावर सर्व काही सुरळीत होतंय असं वाटतं असतानाच एका सकाळी देशमुख घरच्या दारावर एक अज्ञात पार्सल येतं. संजय नित्यनेमाने पाहतो, पण त्यावर कुठलाही पत्ता किंवा नाव नाही. फक्त निळ्या शाईनं कोरलेली एक ओळ, प्रेमाचं सत्य अजून उलगडलं नाही. पार्सलमध्ये आहे जुन्या डायरीचं एक पान, एक पेन आणि लहान यू एस बी. आरव, साक्षी आणि अन्वी एकत्र येऊन यू एस बी तपासतात. त्यात एक hand C C T V clip, ज्यात स्पष्ट दिसतं की मागच्या रात्री कुणीतरी घराच्या शेजारी फिरकत होतं आणि वर दिलेल्या संदेशाचा चिठ्ठी गच्चीवर ठेवण्याचा क्षण. साक्षी लगेच पोलिसांची मदत घेते, पण या सगळ्यामागचा सूत्रधार अजून सापडलेला नाही. आकाश खोमणे आता तुरुंगात आहे, पण क्लिपमध्ये दिसणाऱ्या आकृतीचा चेहरा अस्पष्ट. पोलीस फुटेजमध्ये बारकाईने पाहतात. नव्या वळणावर कळतं, हा कुणी तिसऱ्याच गूढ पात्राचा षडयंत्र आहे. सायबर विश्लेषणाच्या मदतीनं पुरावा उकळल्यावर एक गूढ सोशल मीडिया प्रोफाईल, तिथेच एक फोटो, देशमुख कुटुंब एका प्राचीन वाड्याच्या आवारात, मागे अस्पष्ट सावली. प्रोफाईलवर रिव्हेंज नावाने एक post, This is just the beginning. त्या रात्री घरातील अलार्म सिस्टीम अचानक बंद पडते. आरवच्या लॅपटॉपवर एक मेसेज झळकतो, आरव, तुझी कहाणी अजून अपूर्ण आहे. निव्वळ सत्य पुरेसं ठरत नाही. साक्षी पोलिसांशी बोलत असताना खिडकीच्या बाहेर हलकी हालचाल, पडद्याच्या मागून डोळ्यांची एक सावली पाहून अन्वीच्या लक्षात येतं. तेवढ्यात एक मोठा आवाज, घराच्या मागच्या दरवाजानं कुणीतरी आत घुसण्याचा प्रयत्न. आरव, साक्षी, अन्वी सगळे एकत्र येऊन तिसऱ्या मजल्यावर सुरक्षितपणे जातात. संजय मुलांना धीर देतो. प्रत्येक अंधाराच्या मागे एक आशेचा किरण असतो. पोलिसांना कळवळून घराच्या बाहेर घेराव लावला जातो. पण त्याचवेळी आरवच्या मोबाईलवर प्रत्येकानं आधी कळवलेल्या गोष्टींच्या रेकॉर्डिंग्स पाठवली जातात. त्यांचा संवाद, घरातील मजेदार क्षण, काही गुप्त भांडण. कुणीतरी त्यांच्या आयुष्याचा बारकाईनं मागोवा घेत आहे.
पोलीस सूचना देतात, या सर्व प्रकरणात बाहेर कुणी खूप जवळचा फॅमिलियर असू शकतो. संशय कुणी घराच्या आधीच्या परिचितावर, मेंटोर प्रोग्रामशी संबंधित एखाद्या व्यक्तीकडे वळतो. अन्वीच्या मेंटोर समूहातील एक रक्षित विद्यार्थ्याचा पुन्हा चौकशीसाठी शोध घेतला जातो. गुन्हेगाराचा message, "If you want the truth, come to the place where it all began." संपूर्ण कुटुंब, साक्षीचे पोलीस सहकारी आणि आरवचे पत्रकार मित्र प्राचीन वाड्याकडे रवाना होतात. तिथे अंधाऱ्या कोपऱ्यात एकाकी दिव्याखाली गूढ मास्क घातलेला व्यक्ती त्यांना भेटतो. एकामागून एक रहस्य उलगडतं. जुन्या वाड्यातल्या एका दरवाजामागे असतात देशमुख घरातील जुना नोकर, त्याच मेंटॉर समूहातील विद्यार्थी आणि पोलीस विभागातलाच एक गुप्तचर अधिकारी. या तिघांनी व्यक्तिगत राग, सूड, भावना आणि सत्याच्या वेगळ्या व्याख्यासाठी एकत्र येऊन हे कट रचलं होतं. यानंतर साक्षीचा जुना साक्षी साक्षीदार साथीदार स्वतःचं मास्क काढून उघड करतो, हा सर्व खेळ समाजाला एक धडा द्यावा म्हणून. पोलिसांनी तिघांना अटक केली. आरव पत्रकार म्हणून, साक्षी पोलीस अधिकारी म्हणून, अन्वी शिक्षक आणि मार्गदर्शक म्हणून या सगळ्या डावपेचातून अजून खंबीर, आत्मविश्वासी झाले. कुटुंब आणि सु अधिक सुरक्षित, नाते आणखी घट्ट, अबोल विश्वासाचे बंध जुने पण अजून मजबूत. आरव आणि साक्षी या गूढ, थ्रिल आणि अंधाराच्या परीक्षेत एकमेकांच्या प्रेमात अधिक खोल रुजले. प्रेमातल्या सच्चेपणाचा शेवटी अंधार जिंकतो. घरात पुन्हा शांतता, एकत्र जेवण, हास्य आणि जीवंश कंठस्थ संवाद. सर्वांनी मिळून एक नक्की केलं, काहीही घडलं तरी संकटात सत्याला आणि प्रेमाला प्रामाणिक साथ द्यायची. गुढाचा संग्राम संपल्यानंतर देशमुख कुटुंब पुन्हा एकदा नव्या उमेदीनं उभं राहिलं. भय, संशय, आघात या साऱ्यांना तोंड देत साक्षी, आरव, अन्वी आणि सर्व कुटुंब आता मनापासून एकत्र आले. प्रेम, धैर्य आणि सत्य हे त्यांना मिळालेलं सर्वात मोठं शस्त्र वाटू लागलं. शांत संध्याकाळी गच्चीवर सगळे उभे. आरव आणि साक्षीच्या संवादात पूर्वीपेक्षा जास्त विश्वास आणि सामर्थ्य उमटलं. अन्वी मेंटोर प्रोग्रॅम वाढवण्यासाठी नव्या शाळांमध्ये माहिती सत्र घ्यायला लागली. संजय समाजकार्याच्या नव्या प्रकल्पात गुंतला. संपूर्ण घरात हास्य, उत्साह आणि सुरळीत संवाद यांचा वास. गेल्या कठीण काळात जे काही नेपथ्य गवसलं होतं, माफ करण्याची, समजून घेण्याची आणि जास्त प्रामाणिक संवादाची जाणीव, ते अजून खोल आणि गोड फुलू लागलं. आरव आणि साक्षीनं ठरवलं, भूतकाळाच्या सावल्या कितीही मोठ्या असल्या, आपण पुढे चालायचं. आपल्या हाती फक्त आज आणि उद्याचं भविष्य. अन्वी मेंटॉर किटच्या मोफत समुपदेशासाठी गावोगावी जाऊ लागली. कुटुंबाचा प्रत्येक सदस्य समाजाच्या कुठल्या ना कुठल्या उपक्रमात सहभागी होऊ लागला.
या सगळ्या भयंकर अनुभवाचा परिणाम म्हणून शहरातील आणि गावातील नागरिकांमध्ये एक वेगळी सजगता, एकजूट आणि विश्वास निर्माण झाला. शाळा, पोलीस, पालक, मानसिक आरोग्य व्यवस्था, सामाजिक कार्यकर्ते सर्वजण मिळून सुरक्षित समाज, मोकळं भविष्य या उपक्रमासाठी एकत्र आले. अनेक तरुण तरुणी मेंटॉर प्रोग्राममध्ये स्वयंसेवक म्हणून रुजू लागले. एके दिवशी घरात सगळे जेवण करत असताना संजय म्हणाले, रात्री कितीही रात्र कितीही काळी असली तरी दिवसभराच्या सत्याच्या प्रकाशानं भविष्य उजळतं. त्याच रात्री आरव आणि साक्षी आपल्या छतावर चांदण्याकडे पाहत एकमेकांच्या डोळ्यात एक नवीन अभेद्य वचन देतात, कधी न संपणाऱ्या संघर्षातही आपली साथ, आपलं प्रेम हेच खरं आश्रय. कथा जरी इथं संपली तरी देशमुख कुटुंबाचा प्रवास संपलेला नाही. ते पुढे चालतात, प्रत्येक वळणावर नव्या कसोट्यांना सामोरं जात, नव्या स्वप्नांनी आणि आयुष्यभराच्या प्याल्यात विश्वास ओतत. कारण नवे अंधार पुन्हा उगवतील, नवी गूढ पुन्हा रंगवतील, पण प्रेम, प्रामाणिकपणा आणि एकत्रपणाच जगण्याचा नवा पहाट घडवतील. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.